महायुतीचे सरकार आल्यावर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला जाणार - Sanjay kaka patil. कवठेमहांकाळ तालुक्यातील करोली टी येथे Sanjay kaka patil यांची प्रचारसभा पार पडली. यावेळी संजय काका मतदारांना म्हणाले, आपला जन्म हा कोणाला तरी आमदार, खासदार बनवण्यासाठी नाही तर आपला जन्म प्रपंच मोठा करावा, मुलांचे भविष्य उज्ज्वल व्हावे यासाठी आहे. संजय काका यांनी बोलताना रोहित पाटलांवर निशाणा साधत म्हणाले, एमआयडीसीच्या विषयावर तरुणांच्या भविष्याची थट्टा केली जात आहे. तसेच कुठेतरी सभागृह, कुठेतरी भेटी देऊन तालुक्याचा विकास होत नाही तर काही बगलबच्चांना हाताशी धरून गावामध्ये वाद निर्माण केला जात आहे, अशा जोरदार टीका केल्या.
या प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे तरुण सहकारी, आमचे मित्र, या मतदारसंघाचे नेते आणि शेंडगे बापूंची परंपरा खऱ्या अर्थानं पुढं चालवणारे माजी आमदार रमेश भाऊ शेंडगे, या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांनी आपले विचार मांडले ते प्रभाकर काका, अर्जुन करपे सर, अजितराव कारंडे, आपल्या दोन्ही सुना प्रियंकाताई आणि शिवानी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आपल्या माजी नगराध्यक्ष, नगरसेविका, त्यांच्यासोबत बरेच दिवस 10-15 दिवस फिरणाऱ्या सगळ्या महिला भगिनी, वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, मला या गावातला जो उत्साह आहे तो मला या ठिकाणी खूप दिसून आला. उत्साह इतका आहे की विजयाच्या मिरवणुकीमध्ये जशी बेफान होऊन मुलं नाचत होती तसा तो उत्साह आज मला या ठिकाणी दिसून आला. या ठिकाणी उल्लेख केला गेला की माजी सैनिकांची एक संघटना अतिशय मोठी आहे. त्या संघटनेच्या माध्यमातून मला एक 5-7 दिवसापूर्वी बोलवलं गेलं, पण मला काही कार्यक्रमामुळे येता आलं नाही. मी अध्यक्षांची दिलगिरी व्यक्त करतो. गावातली सगळी वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, अनेक प्रश्न आपले आहेत. तुमच्या गावामध्ये पुकारायला गाडी येते, त्यात काय सांगितलं जातं? सांगितलं जातं की म्हैसाळ आणि टेंभूचे जनक काय केलं हे आता आपणाला खऱ्या अर्थानं विचारायची वेळ आली. किती आपल्याला फसवलं जातं, किती आपल्या जीवनाशी खेळलं जातं आणि फक्त मतांच्या राजकारणासाठी हे सगळे प्रयोग चालू आहेत. अरे बाबा, इथं तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघ एकत्र आला डिलिमिटेशन मध्ये भाऊ, आणि 9 ते 14 ते ह्या कालखंडामध्ये या ठिकाणी आमदार झाले. आमदार झाल्यानंतर ते नामदार झाले. त्यांच्याकडे गृह खातं होतं, ते उपमुख्यमंत्री होते. या गावामध्ये मला एवढी संख्या मोठी आहे, आसपासच्या पंचक्रोशीतूनही काही माणसं आलेली दिसतात. एका मुलानं हात वर करून सांगितला किंवा एका मुलाच्या पालकांनी हात वर करून सांगितला की ते गृहमंत्री असताना माझ्या मुलाला त्यांचा उपयोग झाला आणि माझ्या मुलाला पोलीस भरतीमध्ये त्यांनी पोलीस केलं, तर तुम्ही सांगितलेली शिक्षा संजय पाटील घ्यायला तयार आहे. एका माणसानं, एका मुलानं नाही केलं. मित्रांनो, तुम्हाला मी एक नाव सांगतो, बाळासाहेब देसाई. तुम्ही जुनी माणसं नाव ऐकलेली आहेत, वडीलधारी मंडळी आहेत. अर्जुन सर, त्यांनी आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, ते गृहमंत्री झाले. पाटण या मतदारसंघामधून त्यांनी हजारो मुलांना पोलीस भरतीमध्ये पोलीस केलं. कसं केलं मित्रांनो? कोणाची छाती भरली नाही, कुणाचं वजन भरलं नाही. ते त्यावेळच्या पोलीस महासंचालकाला म्हणजे महाराष्ट्राच्या पोलिसांच्या प्रमुखांना त्यांनी सांगितलं, तुमच्यासारखा गलेलट्ट पगार मिळाला ना, त्याची वजन वाढेल, त्याची छाती भरेल. हजारो मुलांना त्यांनी नोकरी दिली. त्यांनी मतदारसंघातल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल केलं. त्यांनी आपल्या मतदारसंघामधल्या मुलांना आठवण ठेवून त्या दृष्टिकोनातून माझी ही नैतिक जबाबदारी समजून काम केलं. आणि आपल्या महाशयाने काय केलं? काही माणसं गेली असतील, पोराला अर्धा मार्क कमी आहे, पोराला एक मार्क कमी आहे, सूर्यवंशी खरंय का? पण ह्यांनी सांगितलं, छे छे छे, माझ्याकडे खाजगी काम घेऊन यायचं नाही, तुम्ही सार्वजनिक काम घेऊन या. जो माणूस आपला प्रतिनिधी होतो तो मतदारसंघासाठी काय काम करायला पाहिजे ह्याची सुद्धा एक आचारसंहिता आहे. काय पाळली?
या पोलीस भरतीमध्ये भरती केलं नाही. कुठला मोठा प्रकल्प आणला, कुठला उद्योगधंदा आणला, कुठला बेरोजगार युवकांच्या हाताला काम दिलं. अहो, तरुणांची अवस्था अशी आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये मुलांची लग्न थांबली. मुली आता शिकलेत, मुलींना नोकरीवाला मुलगा पाहिजे. मुलं आज अतिशय अडचणीच्या स्थितीमध्ये आहेत. त्याचं कारण इथं आपल्याला उद्योगधंदे आणता आले पाहिजे, त्यांच्या हाताला काम देता आलं पाहिजे. या सगळ्या भूमिका न करण्यामुळं ह्या पिढींचा अतिशय मोठा नुकसानीचा भाग आपल्याला या निमित्तानं बघायला मिळतोय. ही पिढी अडचणीत आली. नवीन पिढींच्या बाबतीमध्ये पोरगा बाप सवाई बेटा आहे. काय करतोय पोराने? एक तुमच्या गावात MIDCचे बोर्ड लागले काय 2 महिन्यापूर्वी? इकडे काही ठिकाणी लागले, काही ठिकाणी लागले नाही. बोर्डावर काय लिहिलं होतं? हजारो बेरोजगार युवकांच्या हाताला काम देणारी रोहित दादांनी MIDC मंजूर करून आणली. अरे पण ते गुळमाट आपणाला विषापेक्षा पलीकडे मारायला लागले विष्णू, त्याचं काय करायचं? त्यांनी काय सांगितलं? बेरोजगार युवकांच्या हाताला काम देणार. केव्हा? ही आचारसंहिता लागायच्या आधी 2 महिने. तुम्हाला माहिती आहे, 92 एकराची एक गायरान होतं, ते आम्ही MIDC कडे वर्ग केलं. MIDC कडे वर्ग करताना आम्ही काय ठरवलं की आसपासची जी नापीक जमीन आहे, बॅरेल लँड ज्याला म्हणतो आपण, ती जमीन एकत्र करू, टेकडा असलेली जमिनी घेऊ, जिथं पाणी जात नाही, पाणी गेलेलं नाही, अशी जमीन एकत्र करून 700-800 एकराची MIDC करावी. ह्या बाजारानं पुढचं डोळ्यापुढचं प्लॅनिंग केलं. तेवढीच 90-92 एकराची MIDC ला अर्ज केला. सरकार आमचं, मंत्री आमचे, आणि त्यामध्ये त्या MIDC ला 10,000 रुपयाची तरतूद केली, ज्याच्यामध्ये रस्ते आणि ATP सांडपाण्याची व्यवस्था लागते MIDC ला, ती सोडून 50-52 एकराची MIDC त्यांनी त्या ठिकाणी प्लॉट विकता येतात. तुमच्या इथं जॉली बोर्ड आहे, तुम्ही बघताय रमेश भाऊ, 110 एकर जमीन आहे, 50-55 मुलं तिथं काम करतायत आणि ह्यांनी हजारो युवकांना काम देण्याची भूमिका. ही तरुणांच्या जीवनाशी थट्टा नाही, क्रूर चेष्टा नाही. ह्या सगळ्या भूमिकेचा आपल्याला विचार केला पाहिजे. आपला जन्म हा कुणाला तरी आमदार करायसाठी, कुणाला तरी खासदार करायसाठी नाही. आपला जन्म आपला प्रपंच मोठा करावा, आपल्या मुलाबाळांचं भविष्य उज्ज्वल करावं, यासाठी आपला जन्म आहे. काय तुमच्या पुढे चाललंय? 35 वर्ष ज्या घरामध्ये आमदारकी आहे, तुमच्याकडे इथं 15 वर्ष झाली, काय काम?
कुठं आमदार फंड त्याला नाव आहे, कुठंतरी सभामंडप दिला, कुठंतरी भेटलो, ह्याच्यानं या तालुक्याचा विकास होत नाही, विकास गतिमान होत नाही. ह्या सगळ्या भूमिका आपण समजून घेतल्या पाहिजेत. ह्या सगळ्या भूमिका न समजण्यानं आपल्या एका पिढीचं नुकसान झालंय. दुसरा विषय की इथं यायचं, काही बगल बच्चांना हाताशी धरायचं, गावामध्ये वाद निर्माण करायचा, पोलीस स्टेशनला फोन करून सांगायचं, ह्याचा रस्ता अडव, तहसीलदारला सांगायचं, त्याचा रस्ता देऊ नको म्हणून सांगायचं. पोलीस स्टेशन, तहसील ऑफिस, पंचायत समिती, अरे लोकांच्या सेवेसाठी दिलेली ही साधनं आहेत. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला बघितलं तर सातत्यानं गरीब माणसाला वेठीस धरण्याच्या भूमिका या निमित्तानं आपल्याला दिसून येत आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आपला विचार, आपला विकास आपण करायचा आहे. या तालुक्याला काही परंपरा आहे. विठ्ठलदाजी असतील, शेंडगे बापू असतील, अजितराव घोरपडे सरकार असतील, या तालुक्याला काहीतरी विचाराचं राजकारण करण्याची भूमिका आली. एकमेकाच्या विरुद्ध जरी निवडणुका लढवल्या तरी कधी असं एकमेकाला अडचणीत आणण्याच्या भूमिका घेतल्या नाही. ह्या सगळ्या भूमिका आपण समजून घेणं गरजेचं आहे. आता मी येतो ते आपल्या सरकारवर. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघितलं तर लाडकी बहीण योजना आणली. राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आपणाला या गावामध्ये सगळ्या लाडक्या बहिणींच्या माध्यमातून शेकडो महिलांना पैसे आलेले आपण पाहतो. त्यांचा आत्मसन्मान करण्याची भूमिका आपण बघतो. दुसरा विषय आपल्या पुढे सगळ्यात महत्त्वाचा आहे, 3 HP, 5 HP आणि 7.5 HP पर्यंत आपल्याला मागच्या सगळ्या ते वीज बिलं थकलेली बिलं सगळी माफ झाली. या गावामध्ये सुद्धा मोठ्या लोकांची यादी आहे, संख्या मोठी आहे, ती वाचून दाखवण्यात मी आपला वेळ घेत नाही, पण हजारो माणसांची वीज बिलं माफ झाली आणि इथून पुढे 5 वर्ष ती आपल्याला माफ असणार आहे. आपण विचार नाही करायचा, आपली संस्कृती आहे, ज्यांना मदत केली त्याचा पैरा फेडायची भूमिका. अरे बाबा बस, मला वासानं चढायला लागले आता, बस. आपली संस्कृती आहे पैरा फेडायची. असू दे असू दे, ते त्याच्या आनंदात आहे, आपल्याला बी आनंद देतोय, राहू दे, काय होत नाही मला.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की मगाशी देवेंद्र फडणवीस, अर्जुन करपे सर, प्रदीप काका लक्षात ठेवा, या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी घोषणा केली की आमचं महायुतीचं सरकार आल्यावर या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला जाणार आहे, कर्जमाफी मिळणार आहे. आणि एकदा नाही, कोरा करणार, कोरा करणार, कोरा करणार, ही भूमिका देवेंद्र फडणवीसांनी सांगितली. आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. विचार काय केला पाहिजे की जे सरकार आपल्या उपयोगी पडतंय, जे सरकार आपल्या कामी येतंय, जे सरकार आपल्याला मदत करतंय, त्या सरकारच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका तुम्ही घेतली पाहिजे. ह्या बोलघेवड्या माणसांना हा तालुका कंटाळलाय. आपणाला नुसती दिशाभूल चाललेली आहे. आपल्या जीवनाला भावनिक साथ घालायची आणि आपली मतं घ्यायची हा धंदा आपणाला आता बंद करायचा आहे. आपल्या विकासाचं काम कोण करणार आहे? आपल्या विकासाला कोण गती देणार आहे? आपल्या बाबतीत कोण पुढे येतंय? हे बस बाबा, जरा बस, बस खाली बस. अरे बस, मला बोलू दे, तुझं नंतर ऐकतो, बस. त्याला काय आज काय डबल काय दिला शिसा बिसा का काय? का माल कडक मिळतोय? मला विनोदाचा विषय सोडून देऊ, पण मला आपल्याला विनंती करायची आहे की आपल्या कामामध्ये जी माणसं उपयोग पडतात, जी माणसं आपला विकास गतिमान करतात, त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका आपण घ्यावी. या गावामध्ये आणि पंचक्रोशीतून आलेल्या सगळ्या लोकांना मी विनंती करतो, उद्याच्या 20 तारखेला घड्याळ चिन्हासमोरचं बटन दाबून मोठ्या मताधिक्यानं तुम्ही विजयी करा. या निवडणुकीला या गावामध्ये मग मी गडबड करणार नाही, तुम्ही काळजी करू नका. अरे थांब की जरा, थांब राजा, थांब, मला जरा तुझी सगळी गंमत दिसायला आल्या. माल लय कडक आहे. तुझ्या पोटातली अक्काबाई तुला बसून दिला, उड्या मारायला होत्या. एका गोष्टीचा उल्लेख करतो. एक राजा असतो, राजा अंबारीत बसून चाललेला असतो. पुन्हा असाच एक माणूस येतो आपल्या माणसासारखा, राजाला म्हणतो तुझी किंमत सांग हत्ती सहित. राजा म्हणतो तुला सकाळी सांगतो.
रात्रीची पेलेली उतरती, सकाळी त्याला बोलवलं जातं. त्याला म्हणतो, माझी राजाची किंमत हत्ती सहित करायला निघाला होतास. तो म्हणला, महाराज, पोटात अक्काबाई होती, ती विकत घेणारी रात्री निघून गेली, आता काही माझ्याकडनं किंमत विचारायची नाही. तसं तुझं झालंय बस. तेव्हा घड्याळासमोरचं बटन दाबा, मोठ्या मताधिक्यानं तुम्ही निवडून द्या आणि तुम्हाला एवढाच विश्वास देतो, एवढाच विश्वास देतो की उद्याच्या मिरवणुकीमध्ये, पुन्हा विजयाच्या मिरवणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या वेळ देतो. आता आपल्याला मळणगावला जायचं आहे, तुम्ही बरेच वेळ थांबलाय. या ठिकाणी माझ्यानंतर सरकार बोलणार आहेत, आलेले आहेत. तुम्ही एक 5 मिनिटं या ठिकाणी आपण बसावं आणि सरकार आलेले आहेत त्यांचं भाषण ऐकून मग तुम्ही जावं, एवढीच या निमित्तानं विनंती करतो आणि तुमच्यातून जाण्याची परवानगी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता.